नमस्कार, मी सायली आणि आपण पाहत आहात Marathi Bookshelf हे चॅनल. आजच्या माझ्या या कुर्तीवरती सदाफुलीच्या रंगाची छोटी छोटी फुलं आहेत आणि श्रावणात वेगवेगळ्या प्रकारची फुलं बहरलेली असतात. जास्त करून मला प्राजक्ताचा सडा जो पडतो श्रावणामध्ये तो खूप फार आवडतो आणि त्या प्राजक्ताच्या सड्याबरोबर माझ्या बालपणीच्या खूप आठवणी आहेत. माझी आजी त्या प्राजक्ताच्या फुलांचा लाखोळी बाळकृष्णाला वाहत होती. त्यामुळे ती फुलं आणणं, ती मोजणं आणि आजीला ते मोजून लिहून ठेवण्यात मदत करणं असं आमचं काहीसं बालपण होतं. तर त्या प्राजक्ताच्या फुलाच्या आठवणीसोबत मला कवी चंद्रशेखर गोखले यांची एक चारोळी आठवते. त्या चारोळीत ते असं म्हणतात, प्राजक्त ओघळतो तेव्हा आवाज होत नाही, याचा अर्थ असा नाही की त्याला इजा होत नाही. खूप छानसा अर्थ त्यांनी या चार चार ओळींमधनं दर्शवलेला आहे. त्याबद्दल नेहमी ती सदाफुलीची फुलं सदा सर्वकाळ बहरलेली असतात. ते बघून मला कायम असं वाटतं की या सदाफुलीसारखं आपल्यालाही कायम हसत खेळत जगता यावं. छोट्या छोट्या गोष्टींची दुःख करत बसण्यात जगण्यापेक्षा जे काही छान आहे ते बघून हस हसत खेळत जगावं, हाच संदेश जणू काही ती सदाफुली देत असावी. अशाच वेगवेगळ्या फुलांविषयी काही छानशी विशेषणं जर आपण त्यांना लावू शकलो तर अशी एक कविता माझ्या वाचनात आली आणि ती मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. फुले माळावी मोगऱ्याची, फुले वेचावी पारिजातकाची, फुले जपावी बकुळीची, फुले दरवळावी चाफ्याची, फुले खुलावी गुलाबाची, फुले वहावी अनंताची, फुले बहरावी बहाव्याची, फुले घमघमावी रातराणीची, फुले फुलावी कमळाची, फुले रंगावी जास्वंदाची, फुले झुलावी मधुमालतीची, फुले भरावी केळ्याची, फुले मोहरावी आंब्याची, फुले ओघळावी बुट्ट्याची, फुले दिखावी बोगणवेलीची, फुले स्मरावी बाभळीची, फुले लाघवी अबोलीची, फुले निगरवी गोकर्णीची, फुले उधळावी झेंडूची, फुले तोलावी केशराची, फुले उमलावी ब्रह्मकमळाची, फुले निरखावी कृष्णकमळाची. तर ही छोटीशी कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच छान छान कविता कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओपर्यंत स्टे ट्यून, गुड बाय.